नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकऱ्यांना रब्बी पिकाचे अनुदान जे आहे आजपासून दुसरा टप्पा या ठिकाणी वाटप सुरू झालेले आहे. तर आज जे आहे बऱ्याचशा शेतकऱ्यांना मेसेज देखील आलेले आहे की आज ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत रब्बी पिकाचे अनुदान मिळाले नव्हते त्यांना आज जे आहे जमा झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे पीक रब्बी अनुदान जमा झालेले आहे तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकऱ्यांना जे आहे रब्बीच्या पेरणीसाठी शेतकऱ्यांना जे आहे हेक्टरी 10,000 रुपयाची अनुदानाची घोषणा जी आहे या ठिकाणी सरकारने केली होती. तर हे अनुदान जे आहे शेतकऱ्यांना, काही शेतकऱ्यांना जे आहे 7 नोव्हेंबरला जमा झाले होते, तर काही शेतकऱ्यांना अजूनही पैसे हे जमा झाले नव्हते. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, तर या रब्बी पिकाचा जे आहे दुसरा टप्पा या ठिकाणी आजपासून वाटपास सुरुवात झालेली आहे. तर राज्य सरकारने रब्बी पेरणीसाठी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपयाची मदत या ठिकाणी घोषणा या ठिकाणी केली होती. तर ही मदत जी आहे हेक्टरी 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत आहे. तर शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत जे आहे पैसे रब्बीचे मिळाले नव्हते तर त्यांना आज जमा झालेले आहेत. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना मेसेज देखील आलेले आहेत. तर तुम्हाला अजून मेसेज आला नसेल तर तुमच्या बँक खातं जे आहे तुम्ही चेक करून पाहू शकतात की तुमच्या खात्यामध्ये हे रब्बीचे अनुदान जे आहे जमा झालेले आहेत. तर आज जे आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना जे आहे रब्बीचे अनुदान मिळालेले आहे. तसेच सातारा, नाशिक, तर आज जे आहे सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर आणि अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे आहे आज रब्बी पिकाचे अनुदान जे आहे हेक्टरी 10,000 रुपये आज जमा झालेले आहेत आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना मेसेज देखील आलेले आहेत. आणि अजूनही बऱ्याचशा जिल्ह्यामधील शेतकरी या अनुदानाची वाट पाहत आहेत. तर त्यांना देखील जे आहे अनुदान जे आहे लवकरच या ठिकाणी उद्या किंवा परवादिवशी म्हणजे 15 तारखेपर्यंत, 15 नोव्हेंबरपर्यंत सर्व शेतकरी बांधवांना रब्बी पिकाचे अनुदान जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. तर अजूनही बीड जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना हे पैसे मिळाले नाही. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांनासुद्धा अजून अनुदानाचे पैसे हे जमा झाले नाहीत. तर टप्प्याटप्प्याने हे पैसे शेतकऱ्यांना जमा होत आहेत. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तुम्हाला पैसे जमा झाले का आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी बांधवांनो जे आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.